हम्म.
अगे भवाने, तुला काय अक्कल बिक्कल लागली? कुत्रा, अरे ते ताटत जेवू राहिले कुत्र, तुला कळतं का काही? मोबाईलच्या नादात
अगं हाण त्याला.
काय असं बसली तू इथं? अय, तुला मी दूध जात काय सांगितलं तुला? गोराला पाणी पाज, चारा टाक, वैरण टाक म्हणून त्यांना.
अगं तू का तिकडं हाण तिकडं.
मी काय म्हणतोय ऐकलं तर तुला?
अहो बघा की.
काय बघा तिकडं.
अहो
अरे तुला समजतं की मी काय म्हणतोय?
अ? काय?
तू मी गावात दूध टाकायला गेलो, तू जनावराला चारा का म्हणून टाकला?
अहो मला फोन बघायचंय, ते तुमचं तुम्ही करा काम, मला नाही करायची काम.
अरे मग रोजच फोन बघ ती, पाच पाच मिनिटाला फोन, जेवताना फोन, उठताना फोन, झोपताना फोन, सगळ्या झोपेत पण फोन. किती वेळेस फोन बघू राहिली नुसतं तू? अरे ते नंतर हाच, मला गावात जायचंय, मला शर्ट दे, जाय उठ लवकर. तुला ऐकायला येतंय का?
आ?
अरे मला शर्ट दे, मला गावात जायचंय.
अ बघा ना तिथं असेल. काय सारखं सारखं मला काम सांगता?
वैताग आला बुवा.
कामासाठी आणलं काय मला?
अरे बाईचं लयच अवघड आहे. शर्ट कुठं ठेवला हिनं? सगळं सामान करून ठेवलं.
अगं बॅट बॅटिंग चालू आहे.
अय व्हाय रे,
ए तू त्याला आण ग. अगं इकडे.
अय तुला ऐकायला येतं का? याला काय दलिंदर बायको लागले बाबा, माझ्या गळ्यात तुम दिली. शर्ट कुठं ठेवला कोणता?
आई ग.
सगळ्या साड्या भिड्या इकडं. मोबाईल तिकडं तू आता काय?
अहो माझं काय हो काय?
तुला काय म्हटलं मी? मला गावात जायचंय, शर्ट दे.
मग फोन हिसकून घेता वय कोण?
मग किती वेळचा तुला आवाज येतो, तुला कळतंय काही?
मग तुमची काम तुम्हाला करायला नको का? का प्रत्येक वेळेस मलाच सांगायचं सगळं?
तू तू कोण आहे? माझी बायको आहे ना, बायको सारखंच राह ना मग.
हा आहे बायको. मग बायको सारखीच आहे ना, घालते ना हे डोरलं तुमचं.
तुला काय अक्कल विक्कल काय आहे का नाही? मी गावात दूध टाकायला गेलो, तुला चारा वैरण पाणी पासेल गुरांना. आता गुरं वरडे ते मारणार, शेण काढलं नाही, काय नाही काढलं, ते सगळं मलाच करावं लागत आहे.
मग करा ना तुम्ही.
जेवण काय झालं, जेवण मलाच करावं लागतंय, भांडे मलाच घासावं लागत आहेत. नुसतं मोबाईल ते पोरग रडायला बघ त्याला, झोका दे त्याला.
मग घासा बाई. कवर झोपावं याला, पण झोपत नाही लवकर.
काय झोपत नाही. जर पाय शर्ट पाय, मला शर्ट दे मला. जर
ते तुमचं तुम्ही बघा, मला फोन बघायचा आहे, माझी सिरियल सुरू होईल.
काय शिरण्याच्या वैताग वैताग आहे ना, मी जीव देव का काय मला असं वाटायला लागलं आता. पाय तुपलं तिकडेच बघ. झालं कुठं ना तर हो दे मला.
<laughs> आई ग बाई, ही सासू नुसती सुनीव का चळ करते बाई?
काय सिरियल चालू झाली?
बाई अगं सिरियल बघ ना, सासू सिरियल सिरियल सुरू झाली. बाई हा
अगं ते जाऊ दे, आज फ्लिपकार्ट वर लय मोठी शॉपिंग आहे, ऑफर चालू आहे सत्तर टक्के.
हो काय बोलती? हा मग आधी यायचं ना तू, यांच्याकडून पैसे घेतले असते की मी.
अगं मला काय माहिती तुझा नवरा घरी होता म्हणून.
बाई ग, आत्ताच गेले वाटतं ते, लक्ष बी नव्हतं माझं.
हा ना,
आता ते आले ना त्यांच्याकडून पैसेच घेते मग.
ऑनलाईन शॉपिंग करू चल.
हम्म
तू उघड.
थांबा, हे बघ, हे टॉप आहे कितलं भारी ना. हे लय शॉर्ट आहे, मी कधी शॉर्ट घातलं नाही.
I I I I मग तुमच्या अशा गप्पा झाल्या का वहिनी? हा म्हणजे ती वहिनी आली म्हणून तू लगेच तिच्या बशी गप्पा मारत बसली. मी तुला शर्ट सांगितला, गोराला वैरण पाणी सांगितलं, त्याचं काय झालं? हा
अं, ते सगळं जाऊन दे, ते करते मी.
मी मला असं वाटायला लागलं मी दलिंदर आहे का तो आहे घरचे दलिंदर, मलाच कळा ना. त्यांनी तो मला माझ्या गळ्यात घातलं तुला असं, मला तेच कळना.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय, माझे घरचे दलिंदर, मी दलिंदर, हेच म्हणायचंय का तुम्हाला?
अरे पण सास सुनाची तू काय बघू राहिली, सिरियल बघू राहिली, मग नवऱ्याला काय त्याचं हाय का नाही, त्याला इज्जत द्यावं, काय पाणी बघावं त्याला, काही जेवणाची सुविधा बघावं.
ए
मग जाय उठ लवकर, मला जेव जेवायला वाट वाढलं, जा घरात जा लवकर.
अहो प्रत्येक वेळेस काय वाढते की जेवायला पण.
ए मानसी, मी जाऊ का? तुमचं चाललंय भांडण.
तुम्ही बरे आपलं आग काडीच पेटी आणायची, थोडी थिरंगी टाकायची, पेटून द्यायचं आणि लगेच बाजूला व्हायचं. चाललंय मी आता.
अहो भाऊजी, फक्त ते ऑफर चाल.
काय बघा तुम्ही नवरा बायकोची तर नवऱ्याची काही इज्जत आहेच ना, तुमच्या नवऱ्याची तर बघ ठेवता तुम्ही, तुमच्या घरात पण तसंच झालं, मला असं वाटायला लागलंय आता.
ओ
अ, काही कसं बोलता, माझ्यावर काही बी आरोप नका लावू. तुमच्या बायकोला सांभाळा तुम्ही, मी आलते चांगलं सांगायला.
जा वहिनी तुम्ही जा, जावा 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 तुम्ही जावा जावा, उठ लवकर, मला जेवायला वाट.
ते मी वाढतेच, जरा ऐकता का हो?
काय
ऐका ना, मला पन्नास हजार रुपये द्या ना,
अरे पन्नास हजाराचा तिकडं तू चुलीत जाऊ तिकडं, तू आता कोण लाडू करून डावलेली मला.
ते मला शॉपिंग करायची आहे, साडी ते घ्यायचे, दागिने ते, प्लीज.
तुला दागिने मिळणार नाही, तुला काहीच मिळणार नाही अजिबात. दागिनेचा काही विषय नाही काढायचा. तिकडे तुला वापर म्हणायचं, तुला आयले म्हणायचं, मला अजिबात काय मागायचं नाही. माझी तू कामं करते का?
अहो मला रील्स ते करायचे तो, माझे सारखे सारखे तेच तेच कपडे घालून झाले ते रील्स मध्ये, मला अजून नवीन कपडे पाहिजे.
अरे पण तू रील्स कशाला विषय काढते तू, तुला कळतंय का?
काय कळतंय?
अरे आज लोक चंद्रावर चालले, तुम्ही रील्स वर नुसतं नुसतं असं मोबाईल धरायचा रील्स काढायचे, तुला कळतं का? तुला अक्कल आहे काही गोष्टीची? मग याने अरे याने तर बायका नासा लागल्या, नवऱ्याची जे ठेवीत नाही, काय नाही ठेवीत.
अहो फॉलोअर्स, अहो मी ठेवते की तुमची इज्जत, कुठं नाही ठेवली, ठेवते, पण मला रील्स बघायची वेळेसच तुम्ही येता, ती तुमची चुकी.
माझी चुकी. रात्री झोपताना तिकडे लांब झोपती, तिकडे रील्स बघत बसती, मला इकडे कोपऱ्यात झोपा लागते, त्याचं काय? तुला मी डिवोर्स देतो.
अहो डिवोर्स काय बोलतो तुम्ही? डिवोर्स नाही, नको ना. मी मी हा वाढते, पण तुम्ही असं बोलू नका ना हो.
उठ लवकर, जेवायला पड, जेवायला वाट. तू जर सुधारली नाही तर मी डायरेक्ट त्या कागदावरती सहाय्य करेन, वकील सांगा नाही बा आज लगेच खटले मिटून टाका इथं, तुला काय असेल तुझी पोटगी बिटी तुला देऊन टाकतो, माझं मी मिटून टाकतो. बघ
नाही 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 नाही, मी तुम्हाला प्रॉमिस करते ना, मी आजपासून तुमच्यासोबत चांगलं वागन.
बर ऐक, मी हात धुवून येतो, मला जेवायला वाट पडलं.
हा हा लगेच वाढते.
हा सुधारित आहे बघा. हा.
हा हा. अगो
अगे भवाने, तुला काय अक्कल बिक्कल आकडे कुत्रा? अरे ते ताटत जेवू राहिले कुत्र, तुला कळतं का काही मोबाईलच्या नादात काही? हा कुत्र्याचं खाल्लेलं उस्त खाल्लंस, तुला तुला काही कळतं का?
आता मला काही होणार नाही ना?
पिसळशील तू, पिसळशील आता मोबाईलच्या नादासारखी.
ते माझं लक्षच नव्हतं, मी ते मी रील बघत होते.
मी तुला मागाशी काय सांगितलं होतं?
काय
तुम्हाला काय प्रॉमिस केलं होतं?
काय केलं होतं मी प्रॉमिस?
तुम्हाला असं प्रॉमिस केलं होतं की मी आता मोबाईल बघणार नाही, हे करणार नाही, ते करणार नाही. आता तो ताटात कुत्रा जेवू राहिले, चपाती खाऊ राहिले, ती भाजी खाल्ली तिने, तिचं उस्त खाऊ राहिली. तू आता पिसळणार आहे. तुला लवकर आता मी ना तुला तर इथून परत घराच्या बाहेर काढू, तुला त्याशिवाय जमणारच नाही मला आता. अरे लोकांनी मला नाव ठेवू राहिलं गावामध्ये. गावात गेलो ते म्हणजे तुझी बायको ती नुसती मोबाईल बघत राहते. अरे चार जागं जायची मला लाज वाटते राव, काय सांगू तुला आता?
त्याच्यात काय लाजायचं? नुसतं मोबाईल तर बघत आहे, काय करत तर नाही ना?
काय करीत नाही ना.
जाऊन दे बाबा, तुम्ही नेहमी मलाच बोलतात.
अब कोणाला बोलणार आहे? बायको कोण आहे? तू आहे का लोकांची का माई? कोणाची बायको आहे तू?
तुमची.
मग वैताग आला डोक्याला.
मग आता काय करू मी?
काय करू म्हणजे आता ते टाकून दी, उलट्या कर जाय घरातून बाहेर, उलट्या कर जाय. कळा ना काय व्हाय ना, तू नुसतं चाललंय आपलं.
खा खा, हे बी खा. अयो गरज खाते ग तू का? मी बघते रील.
के हलके जोजवा बळाचा पळना पळ. अय किरण्या, अरे काय कुठे असला टेन्शन मध्ये कुठं चालला?
काय रे? काय सांगू तुला यार, बायकोची कटकट. बायको
इकडे हो, खाली वायर चिटकशी जॉईंट आहे त्याला.
नाही नाही काय त्या बायकोची वैताग यार.
हा
बायको काय सांगू तुला, बायको सारखं मोबाईल बघते नुसती, मोबाईल मोबाईल मोबाईल, सतत पाहिलं तर मोबाईलच बघत राहते.
आता बघतात बायका मोबाईल, काय करणार आता त्याला?
एवढं मोबाईल, अरे तिच्या ताटात कुत्रं जेवतं तरी दिलं दिसा ना.
होयला एवढा गंभीर प्रश्न आहे भाई हा. कुत्र जेवतोय ताटात तरी बहिणीला कळ नाही. होयला मग हे अवघडच आहे.
अरे मी दूध टाकायला गेलो मगाशी, सकाळी दूध टाकलं, तिथून तिला काय म्हणलं जातं नाही, म्हणलं चारा वैरण कर याचं. आलो तसंच गुरं वरडे, ते चारा नाही काढला, शेण नाही काढलं, सगळ्या गोष्टी तसंच केलं नाही. आणि मोबाईलमध्ये बघत बसली. घरी आलो पाहिलं तर कुत्रं ताटात जेवते. अरे कसं तर काय माय गोळ्यात गळ्यात गुतल्यासारखं ती क बेकार झालं. तुला काय सांगायला पण आता.
थोडं समजून सांग दोन तीन वेळा.
अरे पण तिला समजून सांगितलं, मला म्हणलं शर्ट दे तरी सांगा दे, इतकं करून गोष्टी केल्या तरी ते समजून घे ना ती.
हम्म करावं काय? माझ्याकडे प्रत्येक गोष्टीला सोल्युशन असतं रे.
काय सोल्युशन असलं ते बाबा मला काय.
पेटली पेटली ट्यूब पेटली ट्यूब पेटली. ऐक, माझ्याकडे एक आयडिया आहे.
हा. हा.
माझा एक मित्र आहे, तो इंजिनियर आहे, पुण्याच्या कंपनीत कामाला आहे.
हा. हा. होय, कळलं कळलं.
कस काय आयडिया?
एक नंबर आयडिया.
त्याचा नंबर तुला व्हॉट्सअपला टाकतो.
हा, बिंदास टाक.
एक काम तुझं एकदम फत्ते होऊन जाणार बघ.
नक्की रिझल्ट मिळेल ना?
शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के. बरं हां बोल, काय म्हणतो?
पाचशे रुपये दे ना.
अरे इथं पैसे नाही, इथं पैसे कुठं, अजून डेअरीच पगार झाला नाही, बघू नंतर देतो मी तुला.
काम झाल्यावर नक्की दे बरं का पण.
शंभर टक्के.
हा.
बरं मी येऊ का आता? बरं बघ, अरे तू तू माझं काम केलंस ना, सांगितलंस ना, मी तुझं काम करतो.
जा, तेवढा तुला नंबर व्हॉट्सअपला टाकतो, त्याला फोन कर. हा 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 ओलांडून जा, चिटकशील, जॉईंट आहे तिथं.
पाचशे नाही पाचशे एक रुपये देतो तुला, बरं एक रुपये. येऊ का?
हा, पाचशे रुपये मिळणार.
अहो जरा ऐकता का?
बोल ना का,
ओ का गो बाबू, काय छान. हे बघा ना फोनला काय झालंय.
काय झालंय?
अहो नीटच चालत नाही.
नेट चालत नाही?
अह हो बसा बसा इथं. काय झालंय बघा ना जरा.
हा,
कालपासून तर चालत होतं ना, आजच काय झालं काय माहिती.
एक दिवस फोनला रेंज नाही, इतकं घर भारी साफसुथरं करून ठेवलंय सगळ्या गोष्टी. हा
हा केलं साफसुद्र. अहो काय झालं की सकाळपासून रेंजच नाही फोनला, आणि काय करावं काय कळतच नव्हतं.
हा. हा.
मग म्हंटल आता घरात लय घाण झाली आणि तशी धूळ आणि ते किती साठली होती.
हा हा बर.
मग म्हंटल आता आवरायलाच काढावं सगळं सामान. मग घरात आवरलं.
बर तू बघ ना, एक दिवस रेंज नाही मोबाईलला, तू चक्क किती आवरून घेतलंय सगळं, कपडे बिपडे सगळे धुवून टाकले, ते सगळ्या गोष्टी केल्या तर.
हम्म छान. हम्म
हा, बाळाला पण बघती तू. हा,
हा मग सगळं चकाचक दिसतंय ना हो.
सगळंच दिसतंय, भारी दिसतंय एकदम.
हम्म अहो मी तुमच्या आवडीची भाजी केली आणि
हा, अरे अरे वा वा वा, मानसी माझी आहे, एक नंबर आहे बाबा तू.
आणि तुमच्या आवडीचा ठेचा पण केला.
आय वा, आता शोभते हो माझी बायको.
आई ग.
बघ तुझी आई, बघ आता सुधारली तुझी आई.
आणि तुमच्या आवडी हम्म?
बरं मला सांग, एक दिवस तुझ्या मोबाईलला रेंज नव्हती म्हणून तू एवढं माझ्या सगळ्या आवडीचं जेवण बनवलं, सगळ्या गोष्टी केल्या, बाळाला बघती, दूध व्यवस्थित पाजती, सगळ्या गोष्टी बघते तू.
हम्म.
हा, मला सांग, जर त्या दिवशी तुझ्या जेव ताटामध्ये कुत्रं जेवलं, जेवलं का नाही?
हा हा हा
मग हे मोबाईल बघायचं तू कमी केलं असतं, काही गोष्टी झाल्या असत्या तर किती गोष्टी चांगल्या झाल्या असत्या का नसत्या?
हा बरोबर आहे तुमचं.
मग एक दिवस रेंज नाही म्हणून एवढ्या गोष्टी झाल्या. स्वतःला कधी सुधारते तू? आपल्या दोघात फूट पडायला लागली होती, हे तुला कळत होतं का कधी?
नव्हतं समजत हो मला, पण आता समजायला लागलंय.
मग अगं मला तेच म्हणायचं मानसी, जर नवऱ्यात बायको जर प्रेम जर राहिलं नाही तर माणूस डिवोर्सकडे जातो का नाही मला सांग ना. ह्या मोबाईलमुळं, ह्या अशा वागण्यामुळं कितीतरी लोकांचे डिवोर्स झालेत, कितीतरी लोकांचे डोळ्याला चष्मा लागलाय किंवा म- मेंदूचा प्रॉब्लेम झालाय लोकांना.
आणि बरोबर आहे तुमचं. आणि लहान मुलांना पण आता फोन लय लागतात. आणि
लागतंय त्याच्यामुळे ह्याला तू तू कशाला मध्ये येतो, फोन घेऊ नको, शांत बस.
बाळा हे घे बाई. हा
मला सांग, मोबाईल दिला नाही पाहिजे पोरांना, दिला पाहिजे नाही, स्वतः एवढा वापरला पाहिजे नाही. किती वाटलं जाईल लोकांचं तुला माहिती आहे का नाही?
बरोबर आहे तुमचं.
मग
माझ्या हे लक्षातच नाही आलं, पण आता आलंय ना लक्षात. आता आपण सगळ्या गोष्टीची नव्याने सुरुवात करू मग.
सुरुवात तर करू, पण आता फक्त एक दिवस रेंज नव्हती, सगळ्या ह्या गोष्टी घडल्या. मला सांग, असं जर हे जर तू एवढं जीवाच्या पलीकडं काम करून माझ्यासाठी स्वयंपाक बनवून सगळ्या पोरासाठी ह्या गोष्टी करून इतकं सुंदर केलंस, तर इथून पुढे तुला ह्या गोष्टी करायला पाहिजे ना
हम्म. अहो करायला पाहिजे काय, मी करणारच आहे. आणि आता नकोय मला नेटबीट.
नक्की ना? बरं मानसी, तुला एक सांगू का मी, अं, तुझ्या मोबाईलला मी स्वतः जॅमर लावलं होतं म्हणून त्याला रेंज नव्हती.
हा बोला ना. हो. हो का केलं हो पण तुम्ही असं हे का पण?
तुला तुझी चूक लक्षात येण्यासाठी, तुला चांगलं सुधारण्यासाठी ही गोष्ट केली मी. आलं का लक्षात तुझ्या?
हा आलं माझ्या लक्षात. म्हणजे तुम्ही हे सगळं म्हणजे
हे तुझ्यासाठीच केलं ग.
हा का?
हा, पण तुला हे लक्षात कधी यावा? अगं नवरा आहे तुझा मी. आज चार लोक मला गावात नाव ठेवत होते की तुझी बायको नुसती सारखी मोबाईल बघती, नुसती व्हिडिओ बनवती, हे करती ते करती.
पण आता ह्या पुढे तुम्हाला कोणच नाव ठेवणार नाही, कारण की मी त्या जे नाव ठेवते ना तसं काही वागणारच नाही ना.
अगं समाजामध्ये तो पाहिलं ना किती काय गोष्टी चालल्यात, ह्या मोबाईल पण किती वाटोळ झालंय बघ ना.
बरोबर आहे तुमचं. मी आता फोन पासून चार फूट लांबच राहीन.
समाज कसा आहे, नाव ठेवायला पण समाज आहे आणि चांगलं म्हणायला पण समाज असतो. तर ह्या गोष्टीकडे लक्ष दे. पण मला प्रॉमिस करते ना, आजपासून घेणार नाही ना मोबाईल, जास्त वापरणार नाही ना?
हम्म. नाही जास्त नाही वापरणार, फक्त फोन करत आणि मी पप्पांना त्यांना फक्त.
नक्की ना? बरं.
मी ते रील बिल काही बघणार नाही.
बघ पिल्या, तू आई सुधरली आता, सुधरली ना?
<laughs>
चल चला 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 चला. अरे हसतंय बघ बघ, तुझ्या आईला म्हणायचं इकडे बघ, तुझ्या आईला म्हण का मोबाईल घेऊ नको, जास्त खेळू नको.
का ग बाई? ओ
काय झालं तुला? इकडे चल.
अंग सोडून देतो तो डायरेक्ट.
बर चल. अं, काय जेवायला वाढ, भाजी केली ती वाढ लवकर जाय.
अहो तुमच्या आवडीची भाजी केली. हम्म.
बघ याच बघ, हे बघ याचा आवाज आला बघ जरा, याचं काय म्हणणं आहे बघ याचं.
हा चला. ओ चल, डायपर चेंज करावं लागेल. <clears throat> चल हा चल चल बाई, चल.
काय पण चेंज कर जा ते. बघा. एक दिवस मोबाईलला रेंज नव्हती, बायकोने जेवण केलं, सगळ्या गोष्टी सुधरून टाकल्या. आयुष्यभर जर असं हिनं जर केलं तर अख्खा संसार किती सोन्याचा सोन्याहून पिवळा होईल आमचा.